राज्यातल्या 29 महापालिका निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर. 15 जानेवारीला मतदान तर 16 जानेवारीला मतमोजणी. आचारसंहिता लागू. महापालिका निवडणुकीसाठी 23 ते 30 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार. 31 डिसेंबरला उमेदवारी अर्जांची छाननी तर 2 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज घेता येणार मागे. निवडणुकीसाठी 1 जुलै 2025ला अधिसूचित मतदार यादी ग्राह्य धरणार. दुबार मतदान रोखण्यासाठी आयोगाच्या उपाययोजना तर मताधिकार ॲपच्या माध्यमातून जाणून घेता येणार मतदार यादीतील नावं. बहुतांश महापालिकांसाठी महायुतीतल्या तिन्ही पक्षांचा एकत्रित लढण्याचा प्रयत्न, मात्र काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. परदेश दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी जॉर्डनमध्ये पोहोचताच प्रेसिडेन्शियल पॅलेस इथं जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय यांनी त्यांचं केलं स्वागत. भारत जॉर्डनमध्ये शिष्टमंडळस्तरीय चर्चा, व्यापार, डिजिटल तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा क्षेत्रातलं सहकार्य पुढे नेण्यावर भर. दहशतवादाविरोधात उभय देशांची स्पष्ट भूमिका असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. काँग्रेसच्या काल झालेल्या रॅलीत पंतप्रधानांविरोधातल्या आक्षेपार्ह घोषणाबाजीचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद. काँग्रेस नेतृत्वानं संसदेत माफी मागावी, भाजपाची मागणी. लोकसभेत 41,455 कोटी रुपयांच्या अतिरिक्त खर्चाची मागणी करणाऱ्या अनुदानांच्या पुरवणी मागण्यांचा पहिला टप्पा मंजूर. खाजगी कंपन्यांसाठी कठोर नियंत्रण असलेलं नागरी अणुऊर्जा क्षेत्र खुलं करण्यासाठीचं शांती विधेयक लोकसभेत सादर, तर जेपीसीकडे पाठवण्यात आलं विकसित भारत शिक्षा अधिष्ठान विधेयक. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी एनआयएकडून आरोपपत्र दाखल. लष्कर ए तय्यबा आणि टीआरएफच्या 7 दहशतवाद्यांवर आरोप. पाकिस्ताननं कट रचल्याचे पुरावे. आणि पंजाब पोलीस आणि केंद्रीय संस्थांच्या संयुक्त कारवाईत आज मुंबईतून 2 दहशतवाद्यांना अटक. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे.